नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा Yashobhumi Textile मध्ये, जी सुरतमध्ये लोकेटेड एक मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. मंडळी, मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला वन बाय वन आमचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट जे आहेत ना ते व्हिजिट करवते, तेही तुमच्या रिक्वेस्टला लक्षात ठेवून. मंडळी, मी तुम्हाला पर्चेसिंग डिस्पॅच एरिया दाखवला, मग मी तुम्हाला दाखवलेलं आहे आमचं स्टिचिंग डिपार्टमेंट, त्याच्यानंतर आपण लेस बॉर्डर युनिट पाहिलेलं आहे, त्याच्यानंतर आपण रो मटेरियल सेगमेंट आणि तिकडे फोल्डिंग कटिंगचा जो कॉन्सेप्ट आहे तोही आपण पाहिला, म्हणजे आपण तो युनिट सुद्धा व्हिजिट केला. आणि आज आपण आलेलो आहोत जे स्वारोव्स्की डायमंडचं युनिट आहे तिकडे. तर आपण पाहणार आहोत की स्वारोव्स्की डायमंड युनिटमध्ये कशा प्रकारे मशीन असतात, कुठल्या पद्धतीने काम चालतं आणि साडीवर डायमंड कुठल्या पद्धतीने लागतात. तर चला वळूया मशिनरीजकडे. तुम्ही पाहू शकता इथे भरपूर मशीन आहेत, आमचे टीम मेंबर ऑलरेडी वर्क करत आहेत. तर आपण पाहूया की ही प्रोसिजर स्टेप बाय स्टेप नेमकी होते कशी. तुम्ही पाहू शकता तिथे ना स्टिकर्स रेडी होत आहेत. हा, ही खाच आहे, याचे स्वारोव्स्की डायमंड जे ते मशिनरीद्वारे पसरवले जातात आणि नंतर हे स्टिकर रेडी होत असतात. तुम्ही पाहू शकता या खाचमध्ये बरोबर डायमंड जो ना तो फसलेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता या पन्नीवर, या स्टिकरवर हे डायमंड जे आहेत ना ते प्रॉपर चिटकून जातील आणि हे डायमंड या पन्नीवर चिटकल्यानंतर हे स्टिकर जे रेडी होतात ना ते पुढे जे आमचे टीम मेंबर्स आहेत त्यांच्याकडे पाठवले जातात, जेणेकरून ते डायरेक्ट साडीवर लावले जातील. तुम्ही पाहू शकता सेम मशीन इकडे सुद्धा आहे, हे नेक्स्ट मशीन आहे जिथे सेम प्रोसिजर होत आहे स्टिकर्स बनवण्याची. स्वारोव्स्की डायमंड स्टिकर्सवर चिपकवले जात आहेत आणि मग ते आमच्या पुढच्या नेक्स्ट टीम मेंबर्सकडे जे आहेत ते पोहोचवले जाणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता ते स्टिकर्स आमच्या या टीम मेंबर्सकडे येतात. आता सध्या इथे ऑर्गेन्झा फॅब्रिकची साडी जी आहे ना ती रेडी होत आहे. आमच्या एका पार्टीने हा माल ऑर्डर केलेला आहे, ऑर्डर बुक केलेला आहे. तुम्ही पाहू शकता पन्नीवर जे स्वारोव्स्की डायमंड्स लावलेले आहेत आणि हॉट मशीनद्वारे ते जे आहेत साडीला चिपकवले गेलेत. मी तुम्हाला एकदा साडी उचलून दाखवून देते मंडळी, तुम्ही पाहू शकता प्रॉपर डायमंड साडीवर चिटकलेले आहेत. या पद्धतीने काम होत असतं. हे जे डायमंड्स असतात ना त्याच्या एका साईडला ना ग्लू असतं आणि हे hot machine just like a press आपण इस्त्री करतो ना त्या पद्धतीने. तर काय होतं ना, गरमीने डायमंडवर जे ग्लू असतं ना, जे डिंक असतं किंवा आपण गम म्हणू शकतो, ते ना साडीच्या फॅब्रिकवर चिटकलं जातं आणि मग ते साडीवर चिटकून जातं. प्लास्टिक जे असतं ना, पन्नी जे असते ते सोडून देते. तुम्ही पाहू शकता इथे पण सेम प्रोसिजर होत आहे. आपण हे पूर्ण प्रोसिजर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की आमचे टीम मेंबर साडीवर कशा पद्धतीने डायमंड जे ते लावत असतात. आता तुम्ही पाहू शकता आमची टीम मेंबर आता याच्यावर स्टिकर लावणार आहे. त्यांनी हे स्टिकर उचलले. मी तुम्हाला प्रॉपर प्रोसिजर दाखवून देते जेणेकरून तुम्हाला कल्पना येणार आहे. तुम्ही पाहू शकता त्यांनी फिनिशिंग वाईज कशा पद्धतीने जे स्टिकर आहे ते चिटकवले. स्टिकरवर लागलेले जे डायमंड्स आहेत ते पूर्ण साडीवर ट्रान्सफर होणार आहेत या हॉट मशीनने. आता तुम्ही पाहू शकता या पद्धतीने Yashobhumi Textile मध्ये काम चालत असतं. प्रत्येक मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये आपल्या पद्धतीने एक काम चालत असतं म्हणजे, आणि आमचे सर्व टीम मेंबर, सर्व युनिट आपल्या पद्धतीने प्रॉपर काम करत असतात. आता तुम्ही पाहू शकता प्लास्टिक काढल्यानंतर याच्यावर डायमंड चेजेस चिटकून गेले साडीवर आणि हे डायमंड्स ना अशा पद्धतीने फिक्स होतात की तुमचा कस्टमर याला कसाही वॉश करेल, कसंही धुवेल तरी हे निघत नाहीत इझिली. एकदम रफ अँड टफ यूजसाठी हे वापरले जातात. तर तुम्हीही या पद्धतीने जर ऑर्डर बुक करू इच्छिता तर तुमच्या आवडती एखादी साडी किंवा एखादा डिझाईन तुम्ही सिलेक्ट करून घ्या व्हिडिओ कॉलवर आणि त्याच्यावर तुम्हाला स्वारोव्स्की डायमंड कसे लावायचे ते तुम्ही आमच्या टीम मेंबर्सला सांगून ऑर्डर इकडनं जे आहे तुमची बुक करू शकता. तर मंडळी आजसाठी एवढंच. परत पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये न्यू कॉन्सेप्ट सोबत. तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आमचं हे सेगमेंट तुम्हाला कसं वाटलं, नेक्स्ट सेगमेंट तुम्हाला कुठलं दाखवणार आहे ते मी सांगणार आहे. मंडळी नेक्स्ट सेगमेंट व्हिडिओमध्ये येणार आहे प्रिंटेड आणि डायटचा. लवकरात लवकर मी तुम्हाला तिथेही व्हिजिट करून ते युनिट सुद्धा दाखवणार आहे की साडीवर प्रिंट कशी होत असते. तोपर्यंत जर तुम्हाला हे सर्व मॅन्युफॅक्चरिंग युनिट पाहायचे असतील तर चॅनलवर तुम्हाला पुन्हा जावं लागेल आणि आमचे व्हिडिओ सर्च करून पाहावे लागतील. आणि नेक्स्ट व्हिडिओसाठी चॅनलला करायचे सबस्क्राईब. तोपर्यंत तुम्हाला राहायचं अगदी स्वस्थ, मस्त, तंदुरुस्त आणि बिलकुल पॉझिटिव्ह. मंडळी नमस्कार.